टमाटर, सांबार, मिरची याच्यामध्ये आहे. ते का हे संत्र हो, आता 4 आणले होते संत्र 30 रुपयाचे, तर 2 खाल्ले बापून, बापू खात आहे.
संत्र आणले. हे गाजर आणले.
हे गाजर आणले अर्धा किलो. तर कालच तालुक्याच्या गावून मी 1 किलो गाजर आणले होते, पण तिथले काही तर भासा आला असल्यामुळे मी ते मटण आणलं आहे. तर मटणाची भाजी करायची आहे. पण नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आत्ताच मी आलो बाजारातून. बाजारात गेलो होतो पण व्हिडिओ काही काढला नाही. याचं कारण सांगतो. कारण तर सुमित्रा गेली होती वावरामध्ये, तर मला वाटलं का एकट्याच का व्हिडिओ काढायचा, म्हटलं जाऊ दे, म्हटलं व्हिडिओ काही काढलाच नाही. भावासोबत गेलो होतो मी, त्याच्या गाडीवर गेलो होतो. आता गोष्टी अशा आहे. आता हे बघा मी काय काय आणलं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. लई सामान आणलं आज आम्ही काढलं बा, का काय पाहिजे लई आणलं सामान मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे त्याच्यामध्ये टमाटर आहे, पुन्हा सांबार आहे, मिरची आहे याच्यामध्ये, टमाटर सांबार मिरची याच्यामध्ये आहे.
हे आहे सांबार आहे.
ते का हे संत्र हो, आता 4 आणले होते संत्र 30 रुपयाचे, तर 2 खाल्ले बापून, बापू खात आहे.
संत्र आणले. हे गाजर आणले.
हे गाजर आणले अर्धा किलो. तर कालच तालुक्याच्या गावून मी 1 किलो गाजर आणले होते, पण तिथले काही झाले खराब. तर हलवा करायचा होता, पण कसं आहे आज आमच्या घरी आले पाहुणे, तर पाहुण्यासाठी आम्ही मटणसुद्धा आणलं आहे. भावाकडले पैसे काढले होते, मी पैसे कमी कमी नेले होते, पण मला माहीत नाही. तर माझा भासा आला होता, तर भासा आला असल्यामुळे मी ते मटण आणलं आहे. तर मटणाची भाजी करायची आहे, पण ते भाजी तिकडल्या घरी करायची आहे. मी काही तो व्हिडिओ काढत नाही. आणलं आम्हीच मटण, तिथे ठेवून आहे बघा, तिथे ठेवून आहे मटण आमचं.
हाय हाय
तर भाजी करायची होती, पण तुम्ही तर म्हणताय तिकडेच करू म्हणताय भाजी एकत्र, संपूर्ण घरात जेवते म्हणते.
आणलं.
आणि त्याला व्हिडिओ काढलेला आवडत नाही आणि माझ्या भाषेला सुद्धा व्हिडिओ काढलेला आवडत नाही, म्हणून जेवणाचा व्हिडिओ काही मी टाकतच नाही आत्ता. हां, तर हे 1 किलोच्या वर आहे थोडंसं मटण, 2 किती 370 रुपयाचं आणलं आहे मटण. झालं. आता हे पुन्हा हे पपईसुद्धा आणली आहे. हे का हे लसण आणलं आहे पावभर.
लसण,
आणि पुन्हा पुन्हा आहे का ह्याच्यामध्ये 1 किलो कांदे आणि 1 किलो आलू आहे.
कांदे न आलू आहे. कांदे न आलू.
दाखवतो बघ तुम्हाला. हे असे हे आलू हे आणले आणि कांदे आणले याच्यामध्ये. बघा हे कांदे आणि आलू आणले. बस एवढं सामान आणलं, भरपूर सामान आणलं या गुरुवारी मी. तर बहुत दिवस झाले आम्ही बाजारात गेलो नव्हतो. त्या गुरुवारी थोडंसं गेलो होतो, त्याच्या पहिलं थोडंसं गेलो होतो, पण ते 20-20 21-21 दिवसांनी बाजाराला जात नव्हतो. आता थोडेसे पैसे आहे, कापूसही विकला होता.
आता तर आणलं हे एवढं बाजार. आता हे याची भाजी सुमित्रा जातो म्हणे. आता चहा मांडला सुमित्रानं, झाला का तो त्याचा याचा तसा चहा म्या पेला का हे भाजी तिकडं बनवायचा सुमित्राचा विचार आहे.
हो, असं आहे बंद.
तिकडं संपूर्ण लोकच जेवते म्हणे. तर आता त्याही का म्हणते का ते आत्ता आले, त्या तिकडे गेले होते, तेजपूर नावाच्या गावाले गेले होते. तर का म्हणते का पाहू आता करतो म्हणून. तर तिकडे स्वयंपाक करायचा आहे, पण त्याला काही ते व्हिडिओ काढलेले आवडत नाही, म्हणून मी काय मन नाही होत तेवढे व्हिडिओ काढायचा. का कोण त्रास द्यायचा म्हणतो, मग लोक नाकं मोरून द्यायचे, कारण तर काही लोकांना व्हिडिओ आवडत नाही काढलेला. तर म्हणून मी आता हा काही व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही. आमच्या घरी भाजी करायची असली तर मग दाखवू शकतो, पण गोष्ट पुन्हा अशी आहे, त्याच्याही पुन्हा गोष्ट अशी आहे, हा फोन आहे, या फोनमध्ये जागा कमी आहे. मी आत्ताच पाहिलं 2.5 GB जागा शिल्लक आहे आणि थोडासा फुल झाला का ते व्हिडिओ नाव खराबच होऊन जाते. आणि कधी कधी कॅमेरा साथ दिले पाहत नाही. सध्या इथलं हे गोष्ट चालू आहे, म्हणून आता मी काही हा व्हिडिओ काढत नाही. नाही तर जमलं तर मी हे जेवढे व्हिडिओ आपले जमा होऊ नये तेवढे व्हिडिओ मी डिलीट मारतो, कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करतो, कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करून ठेवून देतो. आत्तापर्यंत मी सेव्ह करणार होतो, पण मी बाजारातून आलो होतो, बापू गेला होता सुमित्राले बोलवासाठी वावरात, किल्ली बापू जवळ राहिली. आत्तापर्यंत मी बाहेर बसून होतो. आता वेळ कमी आहे त्यामुळे सांगता येत नाही. जर वाटलं तर मी हा व्हिडिओ काढतो, घरी बनवायचं काम पडलं तर, आणि हे संपूर्ण व्हिडिओ मी कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करतो, बाकीचे व्हिडिओ मग काढतो. दुसरा व्हिडिओ तो येणार आहे जमलं तर, आणि मी पक्कं काही सांगत नाही येणार आहे म्हणून, पण सांगता येत नाही, करू शकतो हा व्हिडिओ मी. तर मला तुम्हाला हे दाखवायचं होतं, बाजारातून आम्ही काय काय आणलं हे मला दाखवायचं होतं, यासाठीच मी हा व्हिडिओ काढण्यासाठी घेतला आहे. मित्रांनो, कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमचे असेच गावाकडचे vlogs पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच नवीन vlogsमध्ये, तोपर्यंत नमस्कार.